झाशीची राणी, मुघल मर्दिनी छत्रपती ताराराणी अशा स्त्रियांनी स्वराज्य रक्षणासाठी अद्वितीय पराक्रम गाजवून आपलं नाव अजरामर केलंय. मेणापेक्षा मऊ असलेली महिला प्रसंगी देशसेवेसाठी दगडासारखी कठोर बनते हे अनेक महिलांनी दाखवून दिलंय. याच देशसेवेच्या परंपरेमध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवलाय तो panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या उषा पाटील यांनी. नुकतंच मातृत्वाचं लेणं लाभलेल्या उषा पाटील यांनी एक वर्षाच्या तान्हुल्यासोबत दिवाळी साजरी केली. मात्र ड्युटीवर हजर होण्याचा आदेश आला आणि मातृत्वापेक्षा देशसेवेला प्राधान्य देत त्या माऊलीनं आपल्या पोटच्या गोळ्याला कुटुंबियांच्या स्वाधीन करत भारतीय सैन्यदलाचा रस्ता धरला. सीमेवर रक्षणार्थ जाणाऱ्या मातेला निरोप देताना गावकऱ्यांचेही डोळे पाणावले होते. पुरुषांच्या तुलनेत सैन्यदलात सेवा बजावणाऱ्या महिला अधिक त्याग करतात. कुटुंब, मुलं बाळं यांची जबाबदारी सांभाळताना देशसेवेला प्राधान्य देणाऱ्या panhala तालुक्यातील करंजफेण गावच्या रणरागिणी उषा पाटील यांचाही प्रवास असाच प्रेरणादायी आहे. दहा वर्षांपूर्वी बी एस एफ बटालियनमध्ये सैन्य दलात त्या भरती झाल्या. त्यांचे पती बालाजी अवताडे हे देखील पंजाब सीमेवर सैन्य दलात देशसेवा बजावत आहेत. तर उषा या सध्या पंजाब इथं सैन्य दलाच्या सेवेत रुजू आहेत. उषा यांचं सासर सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली. पती देखील देशसेवेत असल्यानं कुटुंबासोबत मुलांच्या संगोपनाचा प्रश्नही निर्माण झालाय. उषा यांना दोन मुलं आहेत. सध्या पंजाबमध्ये सैन्य दलात सेवा बजावणाऱ्या उषा काही दिवसांसाठी सुट्टीवर आल्या होत्या. नवरात्र उत्सवाच्या काळात पाच वर्षांचा स्वरूप आणि एक वर्षाची सोरदा या दोन लेकरांसोबत त्यांनी सुट्टीचा आनंद लुटला. त्यानंतर दिवाळीच्या काळात उषा यांनी आपल्या मुलांसोबत धमाल केली. सुट्टी संपून कर्तव्यावर हजर होण्याची वेळ आली तेव्हा दोन्ही मुलं आईला बिलगली. आता किमान सहा महिने आपली आई आपल्याला भेटणार नाही या भावनेनं मुलं कावरी बावरी झाली होती. मात्र मातृत्वापेक्षा देशसेवा श्रेष्ठ मानणाऱ्या उषा यांनी आपल्या दोन्ही मुलांना करंजफेण गावातील आईवडिलांकडे सुपूर्द केलं आणि जड अंतःकरणानं त्या पंजाब सीमेवर रवाना झाल्या. भारत माता की जयच्या घोषणा देत करंजफेण ग्रामस्थांनीही उषा यांना साश्रू नयनांनी निरोप दिला. B News साठी करंजफेणहून विक्रम पाटील.